नगर अर्बन बँकेच्या सर्व प्रकारच्या कर्जदारांनी आणि जामीनदारांनी त्यांच्याकडे असलेल्या कर्ज रकमांची सव्याज कर्ज येणे बाकी तात्काळ भरावी, अन्यथा बँक थकबाकीदार कर्जदारांवर आणि जामीनदार यांच्याविरुद्ध कर्ज रकमा वसुलीसाठी कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जाहीर आवाहन करून देखील प्रतिसाद न दिल्यास अशा सर्व कर्जदारांची आणि जामीनदारांची नावेही बँकेच्या वेबसाईटवर प्रसारित करून तारण दिलेल्या मालमत्ता प्रत्यक्षात ताब्यात घेऊन त्यांचा जाहीर लिलावाने विक्री केली जाईल याची नोंद घ्यावी, असे आवाहन नगर बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी केले आहे. नगर अर्बन बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांच्या वतीने बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीशकुमार रोकडे यांनी प्रसिद्धीपत्रक काढले आहे. अर्बन बँकेकडे असलेल्या सर्व प्रकारच्या ठेवी सुरक्षित आहेत. बँकेकडे पुरेशी तरलता असून मोठ्या प्रमाणावर कर्ज वसूल करून उर्वरित निधीची पूर्तता करण्यात येणार आहे. सर्व ठेवीदारांचे पैसे D I C G C आणि केंद्रीय निबंधक नवी दिल्ली यांच्या नियमानुसार आणि आदेशानुसार वितरण करण्याची प्रक्रिया चालू करण्यात येणार आहे, असे प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे. त्यामुळे ठेवीदारांनी घाबरून जाऊ नये. तसेच सर्व ठेवीदारांनी केवायसी तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग परवाना इत्यादी स्वस्वाक्षरित करून बँकेच्या नजीकच्या शाखेत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत सुपूर्त करावेत. या व्यतिरिक्त बँकेच्या दैनंदिन प्रशासकीय खर्चात कपात करणे तसेच आवश्यक ते सर्व उपायांची अंमलबजावणी करण्यात येत आहे, असे प्रसिद्धीपत्रकात नमूद करण्यात आले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.